आलो बघा दवाखान्यात ना भावा बहिणींनो. आता आपली बीपी तपासली, शुगर तपासली भावा बहिणीनं, बीपी पण वाढले लय डॉक्टर म्हणलं, आणि छातीचं ठोकं बी वाढले आता. तर मला म्हणले तुम्हाला गोळ्या चालू आहेत का? तर म्हणलं आहेत गोळ्या चालू मला. तर भावा बहिणीनं हो का ह्या गोळ्या दाखवल्या, ही पाकिट मी दाखवलं, म्हणलं ह्या गोळ्या चालू आहेत. तर डॉक्टर म्हणलं की ह्या गोळ्या क- कुठल्याच सरकारी दवाखान्यात भेटणार नाही त्या. तर मी म्हणलं मग आता काय करू, आम्ही गरीब आहे म्हणलं, मला प्रत्येक वेळेस महिन्याला तीन हजार रुपये लागतात, कुठनं आणू डॉक्टर साहेब मी, काहीतरी ॲडजस्ट करा. तर ती म्हणलं की ह्या गोळ्या नाही त्याच मावशी, तर तुम्हाला द्यायच्यात कशा आम्ही, आणि का गोळ्या जर तुमच्या बदलल्या आणि तुम्हाला काय झालं, जास्त कमी रिॲक्शन आलं, हे झालं, तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? म्हणून भावा बहिणीनं मला एक सुद्धा गोळी दिली नाही बघा. नुसतं तपासलं, शुगर चेक केली, रक्त काढून घेतलं, परत छातीची पट्टी काढली. तर म्हणले तुमच्या छातीचं ठोकं वाढते. तर तर किती वाढल्या ठोकं बाय काय, मग त्या चिठ्ठी आहे बघा. मला तर काय त्यांनी सांगितलेलं लक्षातच नाही राहिलं, त्या चिठ्ठी आहेत भावा बहिणींनो. तर मला सांगितलंय आता की तुम्ही इंदापूरला जावा म्हणून. आता भावा बहिणींनो इंदापूरला कसं जायचं? मी म्हणलं अहो डॉक्टर साहेब ह्या गोळ्या घ्यायला सुद्धा माझ्याकडे पैसे नाहीत, आणि म्हणलं पोरगं पण आजारी पडलंय, म्हणलं हो का ती पण दवाखान्यात मी आणलंय, म्हणलं आम्ही दोघं पण आलोय दवाखान्यात. तर म्हणला मावशी आता काय करायचं, तुम्हाला ह्या गोळ्या घ्याव्याच लागत्याल, तुमची बीपी लय वाढली या. तर आलो बाया, आवीला दिल्या औषध गोळ्या. कुठं ठेवल्या तुझ्या गोळ्या?
ठेवल्यात.
ठेवल्या त्याने खाल्ली, आता त्याला दिल्या गोळ्या औषधं. तर मला तर एक सुद्धा गोळी दिली नाही. मला सांगितलं इंदापूरला जायला भावा बहिणींनो. आता इंदापूरला काय घेऊन जाऊ मी आणि कशी जाऊ? तर मला डॉक्टर म्हणलं की तुम्ही गोळ्या टायमाच्या टायमाला खाताय का, इतकी बीपी कशी काय वाढली? तर म्हणलं अहो गोळ्या संपल्या भावा बहिणींनो, मला गोळ्याच नसते त्या.
म्हणलं असलं पैसे माझ्याकडे ही तर मी आणते, नाही तर मग मला गोळ्याच नसते त्या, म्हणून म्हणलं मी आली या की ती डॉक्टर म्हणलं की तुम्ही सरकारी दवाखान्यात जावा, म्हणून म्हणलं मी आली या. ते म्हणलं मावशी तुमच्याकडं महिन्याच्या महिन्याला यायला पैसे नसलं तर तुम्ही सरकारी दवाखान्यात जावा, म्हणून म्हणलं आले मी डॉक्टर सरकारी दवाखान्यात. तर आता डॉक्टर तर म्हणतात हे गोळ्या तुम्हाला कुठल्याच सरकारी दवाखान्यात भेटणार नाही त्या, मग तुम्हाला मावशी विकतच गोळ्या घेऊन खाव्या लागत्याल. तर बर म्हणलं. मग म्हणला तुम्ही आता गोळीच खाल्ली नाही वाटतं, तुमची बीपी लय वाढली. तर मी म्हणलं हो वाढले, गोळ्या संपल्यात आव. मग डॉक्टर मला म्हणलं की तुम्हाला कोण हाय का नाही मावशी? तर मी म्हणलं मला लय हाय ते अहो, मस्त हाय ती, असून नाही कशाला म्हणायचं डॉक्टर, म्हणलं मला लय हाय ते, लेक आहेत हे आहेत, पण म्हणलं त्यांचे त्यांनाच परापत झालंय बघा जगायचे. तर म्हणलं मला कोण गोळ्या औषधं द्यायचं असं झालंय म्हणलं डॉक्टर साहेब. म्हणलं मला मस्त हायतं लेक हायतं हे आहेत, पण काय करू म्हणलं. लेकांना सांगितलं का नाही म्हणलं की माझ्या गोळ्या संपल्यात, हे झाल्यात बाबा, मला लय चक्कर यायला लागले, माझ्या गोळ्या संपल्यात. मग लेक काय करत्यात म्हणलं, आया त्यातून पुढं निघून जात्यात. तर म्हणलं डॉक्टर साहेब काय करायचं म्या, मला तर काम व्हायना, मग माझे मपली स्वतः जाऊन आणून खाल्ले असत्या. तर भावा बहिणीनं आपले बिगर जेवता तर शुगर एकशे तीस आहे बघा. तर जरा उशिरा दवाखान्यात आम्ही गेलतो, तर मी म्हणलं अहो किती आहे डॉक्टर शुगर? तर ती म्हणली एकशे तीस आहे. तर मी म्हणलं अहो बिगर जेवता आहे म्हणलं, मी चहा पण पिली नाही आणि जेवण पण केलं नाही. मग डॉक्टर म्हणलं की तुम्ही जेवून या आणि तर म्हणले आता आमची सुट्टी व्हायचा वेळ झाला आहे, म्हणजे बाराला सुट्टी आहे ती ती वाटतं. तर आपण उशिरा गेलतो तर बारा वाजून गेलत्या भावा बहिणींनो. तर मग मला म्हणले आता उद्या जेवण करून या तुम्ही. तर मग आता उद्या जेवण करून जायचं, जेवण करून किती आहे ती बघायची. आपल्याला काय बिगर जेवता तितकी भरली म्हणून आपल्याला काय त्या शुगरच्या पण गोळ्या दिल्या नाहीत भावा बहिणींनो. तर बघू आता उद्या जेवण करून किती भरते ती बघायचं, आणि मग तिथनं पुढं म्हणलं की आपण गोळ्या हे तुम्हाला देऊ. तर भावा बहिणींनो हा का तोंडात मारल्यावाने आले मी तर आता तपासणी करून फक्त आपल्याला गोळी दिली नाही, काय औषधं दिली नाही, तर काहीच नाही. तर आता इंदापूरला जायला सांगितलंय, तर इंदापूरला काय घेऊन जाऊ मी, तर नाही जाणार म्हणलं भावा बहिणींनो, बघू कसं असेल तसं. मी सांगायला लागले का नाही की मला बाबा असं होतंय, मला तसं होतंय, की माझ्या गोळ्या संपल्यात किंवा माझं हे झालंय. तर नाही ऐकल्यागत करत्यात ल्याक. मग कसं त्यांच्या मनाने कसं असेल तसं असू द्या, जे व्हायचंय ते माझं व्हावं द्या. आणि मला काय म्हणतात की तुम्ही कशाचं टेन्शन करता, कशाचं टेन्शन घेता. भावा बहिणीनं टेन्शन येत नाही वय. आपण जन्म दिला, आपण हे केलं, लहानाचं मोठं केलं, हे केलं, मग आता आपल्याला लागलंय देवाने काय आजार लावलाय का मी स्वतः मनाने घेतलाय का काय केलंय का मी दीदी म्हणलं देवा तुला मागाय आले का मी, मला आजार दे म्हणून. आणि काय म्हणतात हे नेहमीच आजार आहे, हे सारखीच आजार आहे. आता भावा बहिणीनं मी बळणी करते का, जे माझ्या तकदीरात नशिबात लिहिलं असेल ते आहे. आता सून काय म्हणते, जसं माझं लगीन झालंय तसं सासू आजारीच आहे. आता माझ्या मागं पनवतीच लागली आजारीपणाची, तर काय करू भावा बहिणींनो मी? हा माझंच मला व्हायना तर आता तिचं काय करू मी? असं झालंय का नाही? माझीच मला काय करू वाटाना, हे वाटाना, तर तिचं कवा करू भावा बहिणींनो मी? आता ती मस्त माझ्यावर रुसती या फुगती या की सासू असं करत नाही तसं नाही. आता मी चांगली धनधाकट असती किंवा चांगली चंच असती तर केलं असतं बाया तिचं बी. आता भावा बहिणीनं माझाच मला जीव जड झालाय, माझंच मला काम करू वाटाना, तर आता तिचं कवा करू काम सांगा की मी? हा तर असं झालंय भावा बहिणीनं, जगणं मुश्किल झालंय आपलं, काय करायचं, नको नको वाटायला लागलंय मला तर. माझंच कोण कराना तर मी कशाला कोणाचं करत बसू सांगा बरं. माझं मला व्हायना, माझे मला जायना, कोणचं करू कोणचं ठेवू, असं काय करायला लागलं की थरथर अंग कापतंय ही. तेव्हा का नेहून तिकडं भांडे फेकल्यात बाहेर. हे पोरगं म्हणलं लयच माझं अंग थरथर कापायला लागलं, मला म्हणलं चल दवाखान्यात, मला पण यायचंय दवाखान्यात. तेव्हा का भावा बहिणीनं भांडे ही तशीच बाहेर पडल्यात तिकडं. आणि बटाटा उकडाय घातलं होतं मी तसंच, तर म्हणलं करते बटाट्याचं कालवण, ही उकडू दे. तर म्हणलं अगं बाराला दवाखाना बंद व्हायचा आहे, चल लवकर. तर हा का भावा बहिणीनं तसंच डालून ठेवून गेलती सगळं मी. मग म्हणलं आल्यावर कर, आल्यावर कर म्हणल्यावर तर आता तर भरपूरच माझ्या डोक्याला टेन्शन झालंय. आणि कशाचं काय, आता तर गोळी दिली नाही आणि कायच नाही डॉक्टरांनी. डॉक्टरला म्हणलं द्या की अहो कसल्या तरी गोळ्या. कशाचं काय डॉक्टर मलाच खवाळलं. म्हणलं मावशी तुम्हाला आम्ही कसल्या बी गोळ्या देऊन जबाबदारी कोण घ्यायचं तुमची? म्हणलं कशाचं कोण नाही घेत जबाबदारी माझी, कोण नाही तुम्हाला काय म्हणत, द्या म्हणलं माझा जीव वैतागून गेलाय. तर ते म्हणलं डॉक्टर म्हणलं तुम्ही वैतागलाय पण आम्हा आम्हाला त्रास होईल की. तर म्हणलं काय नाही होत तुम्हाला, कशाला काय होतं या.
नाही दिल्या बघा. आली. आणि ह्या पोराला जे इतका जे खोकला येतोय ते मापाच्याच बाहेर, त्याला पण इंजेक्शन दिलं नाही, त्याला नुसते औषध गोळ्या दिल्या. काय करायचं मग आता? तो बी कामाचा घरी, सणसुद्धा आलाय, जत्रा जवळ आली, जत्रात लागत्यातच की चार पैसे खर्चाय. आपल्याला नसलं म्हाताऱ्या माणसाला लागलं तरी पोरा सोरांना लागतात की भावा बहिणीनं. तर तेव्हा का त्याला बी कसं देवाने दुखणं आलं. देवाला काय म्हणावं, देवाने तरी काय करावं. देव म्हणाल म्या दुखणं आणलं काय. असतो शिऱ्यावर भोग, काहीतरी भोगायचं, देवाने लावलेला भोग भोगायचा. काय करायचं? आपण जर सांगायला लागलो ना कोणाला की अरे मला लय असं होतंय, मला लय तसं होतंय, की माझी लय तब्येत खराब आहे, ही होतंय मला, ती होतंय मला, मग काय म्हणायचं, तुला रोजच होतंय तसं, पुढं निघून जायचं. मग आपण त्रास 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 जीवाला करून घ्यायचा आणि ग बसायचं. काय ह्यांना सांगून तरी फायदा आहे आणि उपयोग आहे असं वाटतं माणसाला. आणि जीवाला खाली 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 घेऊ वाटतं. मला तर लय वाईट वाटतंय भावा बहिणींनो, काय सांगायचं आहे.